नमस्कार प्रेक्षकांनो, kajalmaya या नवीन मालिकेत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही चेटकिणीची मालिका खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सकाळ झालेली असते. रजनीश गुरुजींसमोर हात जोडून म्हणत असतो की खूप प्रश्न आहेत आणि त्यासाठी वेळ खूप कमी आहे. आणि त्याच वेळी गार्गी तिच्या मुलीला घेऊन येते. गार्गी म्हणते, जिथे जिथे श्रद्धा नतमस्तक होते तिथे तिथे उत्तरं शोधण्यासाठी फार वेळ लागत नाही. रजनीश मागे वळून पाहतो आणि गार्गीकडे जातो. गार्गी म्हणत असते की रजनीश, इथून तू कधीच रिकाम्या हाताने नाही गेला आणि आजही तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तू घेऊनच जाशील. रजनीश म्हणत असतो की thank you Gargi, माझ्या एका कॉलवर तू बँगलोरवरून इथे आलीस. तेव्हा गार्गी म्हणत असते की काळ समोरच्याची परीक्षा असताना कर्तव्याला कशी पाठ फिरवता येईल. श्री वेर्णेश्वराने वालावर ची जबाबदारी आमच्यावर सोपवली म्हणून आम्ही कायमच आहोत. त्याहून तू माझा बालमित्र आहे आणि बाबा साधनेसाठी बाहेर गेलेले असताना त्या जागी मला तुझ्यासाठी धावून यावंच लागेल ना. रजनीश गार्गीच्या मुलीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि गार्गीला म्हणतो की सई नाव आहे ना तुझ्या मुलीचं. रजनीश म्हणतो, तू एवढ्या लहान मुलीला माझ्यासाठी एवढ्या लांब घेऊन आलीस. तेव्हा गार्गी म्हणत असते की अरे मी कुठे ठेवणार होती, तुला तर ठाऊकच आहे ना, पराग गेल्यापासून मी एकटीलाच हिला सांभाळते. आता हिला मी आणि मला ही. हे ऐकून रजनीशला फार वाईट वाटतं. तो सईच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, सॉरी सई, आणि तुझ्या आईला सुद्धा. रजनीश म्हणतो, गार्गी सॉरी यार. गार्गी म्हणते, तू हाक मारली आणि मी नाही येणार असं होईल का? सईला गार्गी अर्पिताकडे देते आणि रूममध्ये घेऊन जायला सांगते. अर्पिता सईला घेऊन जाते. तेव्हा गार्गी विचारते, रजनीश बोल काय झालंय? तेव्हा रजनीश म्हणत असतो, गार्गी तू पॅरानॉर्मल एक्सपर्ट आहेस आणि माझ्या घरात जे घडतंय ते. रजनीश घडलेला सगळा प्रकार सांगत असतो. रजनीश जेव्हा हॉस्पिटलमध्ये रमाला भेटण्यासाठी जात होता तेव्हा त्याच्या गाडीमध्ये एक बाई येऊन बसली होती. ती बाई डायरेक्ट गाडीमध्ये येऊन बसली, मग हॉस्पिटलला आली आणि आयुष रडत होता तेव्हा तिने घेतलं आणि त्याला शांत केलं. आणि घरी आल्यावर काका म्हणायचे की हल्ली दूध सारखंच नासतंय. पर्णिका घरात आल्यापासून काय काय होतंय, सफरचंद सडलेलं निघतं, हे सगळं काही तो गार्गीला सांगत असतो. गार्गी म्हणते, रजनीश आपल्याला निघायला पाहिजे ताबडतोब, चल. असं म्हणून ते दोघेही निघतात. रजनीश त्या बाईला दाखवतो, म्हणजेच पर्णिकाला दाखवतो. पर्णिका आयुषसोबत खेळत असते. गार्गी आपल्या आत्मशक्तीने पाहते. ती पर्णिकेचं नीट निरीक्षण करते. पर्णिका आतमध्ये जातात तर तिची काळी पावलं दिसतात. हे पाहून तर गार्गीला तर खूपच मोठा धक्का बसतो. गार्गी म्हणत असते, ओ my God. तेव्हा रजनीश म्हणत असतो की काय झालं? गार्गी मोबाईल घेते आणि कॅमेरा ऑन कर. आईसोबत खेळणारी पर्णिका त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. हे पाहून तर रजनीशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याला कळतच नाही हे नेमकं काय आहे. तो म्हणत असतो की हे काय आहे, पर्णिका अशी दिसते आणि कॅमेऱ्यामध्ये फक्त आरुषच दिसतोय, पर्णिका दिसत नाही असं का? तेव्हा गार्गी म्हणत असते की रजनीश, तू तुझं बाळ एका चेटकिणीच्या हातात सोपवलं आहेस. हे ऐकून रजनीश खूपच घाबरतो. तो म्हणतो, चेटकीण? तर हे सगळं कनकदत्ताने ऐकलेलं असतं. रात्रीची वेळ झालेली असते. गार्गी रजनीशला म्हणत असते की रजनीश, आतापर्यंत तू ज्या ध्येयाने केला आहेस तसाच आजही वाग. अजून थोडाच वेळ त्या चेटकिणीला मी या वाड्यातच कैद करणार आहे आणि मी तिचा कायमचा बंदोबस्त करणार आहे. रजनीश म्हणत असतो की मी तयार आहे गार्गी, माझ्या आरुषसाठी मी काहीही करू शकतो. तर इकडे कनकदत्ता पर्णिकेला सांगत असते की पर्णिके, त्या रजनीशला तुझ्याबद्दल सगळं कळलंय. तेव्हा पर्णिका विचारते कसं? तेव्हा कनकदत्ता सांगते की अमृतस्वामींची लेक गार्गी ती तुला संपवण्यासाठी योजना आखतीये. तर ती पर्णिकेला सांगत असते. रजनीश हे ऐकताच खूप घाबरलेला होता. तेव्हा गार्गी म्हणत असते की मी असताना, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझ्या आरुषला काहीही होणार नाही आणि तिला कसलीही शंका आली नाही पाहिजे. तर रजनीश खूपच घाबरलेला असतो. तो म्हणत असतो की हे माझ्या हातून काय होऊन बसलं? माझी रमा गेल्यानंतर माझ्या रडणाऱ्या बाळाला मी किती विश्वासाने त्या पर्णिकेवर सोपवलं होतं मी माझ्या आरुषला. तेव्हा गार्गी म्हणत असते की रजनीश, तू शांत हो, तुझी ह्यात काहीही चूक नाहीये, त्यावेळी वेळच तशी होती, तुला आता एक निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा रजनीश म्हणत असतो की मला गेल्या 2 वर्षात हे कसं काही कळलं नाही. तेव्हा गार्गी म्हणत असते की त्यांच्याकडे असलेली पॅरानॉर्मल शक्ती जेव्हा त्यांचा वापर करतात ना तेव्हा आपली बुद्धी अधू होऊन जाते. एकदा का आपण त्यांच्या हत्यारामध्ये शिरलो ना आपल्याला काहीही कळत नाही, आपण आपोआप त्यांच्या मायाजाळामध्ये अडकत जातो. मग त्यांच्या चुकीच्या गोष्टीही आपल्या लक्षात येत नाही आणि तुझ्याही बाबतीत तसंच झालंय रजनीश. तेव्हा रजनीश खूप भडकलेला असतो. तो म्हणत असतो की ती का आली इथे आणि तिला काय हवंय आणि माझा आरुषच का? गार्गी म्हणत असते की तुझ्या प्रश्नांची उत्तरं आता माझ्याकडे नाहीयेत, पण ती मी लवकरात लवकर शोधून काढेन. आता आपलं लक्ष की आरुषची आणि आपल्या सगळ्यांची सुटका हिच्या कैदेतून करून घ्यायची आणि त्यासाठी आपल्याला हिला संपवायला हवं, तेही आजच्या आज. तेव्हा रजनीश विचारत असतो की आजच्या आज? तेव्हा गार्गी म्हणत असते की आज कालाष्टमीचा दिवस आहे, पालखीचा दिवस आहे, दैवी प्रभावाचा दिवस आहे. हे सगळं आता कनकदत्ताने ऐकलेलं असतं आणि ती सगळं पर्णिकेला सांगते. तर इकडे गार्गी रजनीशला म्हणत असते की मी अभिमंत्रित भस्माने वाड्याभोवती रिंगण तयार करणार आहे. त्या चेटकिणीला अजूनही तुझा संशय आलेला नाही, ह्याचाच फायदा घेऊन मी तिला सांगितल्यावर मी तुला तिच्यापासून दूर कर आणि वाड्याबाहेर घेऊन ये. तर इकडे कनकदत्ता पर्णिकेला म्हणत असते की खरं तर मीच तिला संपवणार होते, पण तिच्या हातात वीरणेश्वराचं साधनेने सिद्ध केलेलं पंचमुखी रुद्राक्ष आहे, त्यामुळे कुठलीही भूतनी, चेटकीण, पिशाच त्यामुळे तिचं कुणीही काहीही करू शकत नाही. त्याउलट ती काहीही करू शकते, अगदी काहीही. हे ऐकून पर्णिका खूपच घाबरते. तर इकडे गार्गी भस्माने रिंगण आखत असते. ओम वेर्णेश्वराय नमः हा मंत्र जप ती करत असते. तर इकडे वेर्णेश्वराची पालखी निघालेली असते. तर इकडे कनिका, पर्णिका आणि कनकदत्ताची मायावी शक्ती कमी होत असते. त्यांना घरात प्रवेश घ्यायला त्रास होत असतो. गार्गीच्या मंत्रांचा परिणाम त्यांच्यावर होत असतो. तर पर्णिका म्हणत असते की आई, अघटित घडायला सुरुवात झाली आहे. तर इकडे गार्गी रिंगण आखत असते. पर्णिका म्हणत असते की हे रिंगण पूर्ण व्हायच्या आत आपल्याला गाव सोडलं पाहिजे. तेव्हा कनकदत्ता म्हणत असते की नाही पर्णिके, तू जर आता हे घर सोडून गेलीस तर तुला पुन्हा इथे येता येणार नाही. गार्गी आणि रजनीश तुला पुन्हा इथे येऊ देतील असं वाटतं का तुला? आई, मी परत येणार. गार्गी कनकदत्ताला तिचा भूतकाळ सांगत असते. आई, 300 वर्षापूर्वी आरुषमधल्या चांगुलपणामुळे मी माझ्या ध्येयापासून लांब गेले आणि त्यामुळे आता मी तो धोकाच पत्करणार नाही. त्याच्यातील चांगुलपणा संपवून टाकेन आणि मी जेव्हा पुन्हा येईन आणि जेव्हा मी पुन्हा येईल तेव्हा आरुष स्वतः मला पत्नीचं स्थान आणि मान देईल. तेव्हा कनकदत्ता म्हणत असते की त्याच्यात जन्मजात वालावरकरांचा चांगुलपणा तो कसा काय जाईल? तेव्हा पर्णिका म्हणत असते की मी घालवणार तो. तेव्हा तिथेच आयुष घोड्यावर बसून खेळत असतो. तेव्हा पर्णिका म्हणत असते की मी घालवीन, त्याला देवाचा दानव बनवील. आणि त्याच वेळेस पर्णिका आरुषच्या डोक्यावर हात ठेवून ती चेटकिनीचा मंत्र म्हणत असते. त्यामुळे आरुषचे डोळे पांढरे होत. पर्णिका आरुषच्या गालाला हात लावून म्हणत असते की आरुष, मी पुन्हा येणार आहे, तू वाट बघ माझी. तर गार्गीच्या रिंगण आखल्यामुळे पर्णिकाची शक्ती कमी होत असते. तेव्हा कनकदत्ता म्हणत असते की पर्णिके, तुझी शक्ती काम का करत नाहीये? तेव्हा पर्णिका म्हणत असते की त्या गार्गीच्या मंत्रशक्तीचा प्रभाव वाढत चालला आहे आणि त्याच्यामुळे माझी शक्ती क्षीण होतीये. तर इकडे गार्गीचं रिंगण आखून झालेलं असतं. ती रजनीशला सांगते, आत जा आता लगेच. रजनीश आतमध्ये जात. तर पर्णिका कनकदत्ता दारात आलेली असतात. पर्णिकेला आठवतं की गार्गीचं रिंगण पूर्ण होणार असतं, दोन टोकं एकमेकांना जोडली जाणार असतात. तेवढ्यात पर्णिका म्हणत असते की जर ही टोकं एकमेकांना जोडली गेली तर मी ह्यातून कधीच बाहेर मला ह्यातून ती रिंगण पूर्ण होण्याच्या आत रिंगण पूर्ण पळत सुट. हे गार्गी पाहते. गार्गी हे थांब म्हणून तिच्या मागावर पळत असते. पर्णिका गावातून पळत असते. गार्गी तिच्या पाठोपाठ पळत असते. पर्णिका पळत असताना वाटेत वेर्णेश्वराची पालखी आडवी येते. तर इकडे रजनीश धावत पळत आरुषच्या जवळ येतो आणि त्याला कडेवर घेतो. तर इकडे पर्णिका गार्गीला म्हणत असते की एक पाऊल जरी पुढे टाकलं तरी बघ, तू जी कुणी असशील ती तुझ्या विश्वात माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर मी. तेव्हा गार्गी म्हणत असते की नाहीतर मी काय करशील ग? तर इकडे रजनीश विद्याधरला फोन लावतो आणि त्याला विचारतो की पोचलास का? लवकर ये, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, मला लवकरात लवकर आयुषला इथून हलवायचं आहे. तेवढ्यात त्याचा मोबाईल खाली पडतो आणि त्याच वेळेस त्याच्या गळ्यातली माळ खाली पडते. रजनीश पुन्हा मोबाईल घेतो आणि तो म्हणत असतो की या क्षणी माझा धाकटा भाऊ म्हणून मी तुझ्यावरच विश्वास ठेवू शकतो. तू लवकर ये आणि आरुषला इथून घेऊन जा. त्या गार्गीने एकदा का त्या चेटकिनीचा बंदोबस्त केला, मी स्वतः येईन आरुषला घेऊन जायला. ओके, तू लवकर ये. असं म्हणून रजनीश फोन ठेवतो आणि पाहतो तर काय, आरुषचे डोळे पांढरे झालेले असतात. रजनीश त्याला पाहतो आणि तो तर खूपच घाबरतो. तर इकडे पर्णिका खोटं नाटक करत गावकऱ्यांना म्हणत असते की दादा मला वाचवा, ही बाई मला संपवायला निघाली आहे, मी पाया पडते तुमच्या, दादा मला वाचवा. असं म्हणून ती त्या काकीला म्हणत असते की काकी काकी वाचव मला, ही माझा जीव घेईल काकी. तेव्हा गार्गी म्हणत असते की ही कोण आहे तुम्हाला कसली कल्पना नाही, माझ्यावर विश्वास ठेवा आणि हिला माझ्याकडे सोपवा आणि पालखी पुढे जाऊ द्या. पर्णिका खोटं नाटक करत म्हणत असते की काकी माझं लहान बाळ आहे, माझ्या बाळाला वाचवा. ती रडत म्हणत असते की काकी ही जीव घेईल माझा. तेव्हा गावकरी विचारत असतात की अगं तू काय केलंयस? तेव्हा पर्णिका म्हणत असते की मलाच माहीत नाही, पण ही माझ्या जीवावर उठली आहे. तेव्हा गार्गी म्हणत असते की ही खोटं बोलतीये. तेव्हा पर्णिका म्हणत असते की मी का खोटं बोलेन, आज पालखीचा दिवस आहे, मी आज तुमच्या आश्रयाला आली आहे. तेव्हा गावकरी म्हणत असतात की ओ ताई काय आहे, तुम्ही ह्या बिचारीला का त्रास देताय? तेव्हा गार्गी म्हणत असते की हे बघा, मी आता सध्याची परिस्थिती काय आहे हे मी तुम्हाला नाही सांगू शकत. तेव्हा गावातली एक बाई गार्गीला ओळखते. ती म्हणते की तू अमृत स्वामीची लेक ना? तेव्हा गार्गी म्हणते हो, अमृत स्वामींची लेक, म्हणून मी सांगते आज जर हिला सोडलं ना तर अनर्थ होईल. ही कुणी साधी मुलगी नाही, ही चेटकीण आहे. गार्गीच्या तोंडातून चेटकीण हा शब्द ऐकताच सगळे गावकरी गार्गीपासून पर्णिकेपासून लांब सरकतात. तर इकडे रजनीश असतो. आरुषचे डोळे पांढरे असतात. रजनीश घाबरत घाबरत आरुषच्या जवळ जातो आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणत असतो की आरुष बाळा तुला काय झालं? तेव्हा आरुष रजनीशचा गळा पकडतो. रजनीश हवेत लटकत असतो. त्याचवेळी विद्याधर पळत येतो. रजनीश हवेत लटकलेला पाहून तो खूपच घाबरतो आणि तो दादा अशी हाक मारत आतमध्ये येतो. तर दुसरीकडे गार्गी म्हणत असते आज जर हिला सोडलं तर ना अनर्थ होईल, आपल्या संपूर्ण गावाचा विनाश होईल. तुमचा अमृत स्वामींवर विश्वास आहे ना? तेव्हा सगळे गावकरी हो म्हणतात. तेव्हा गार्गी म्हणत असते की आज ते इथे नाहीयेत आणि आज जर अमृत स्वामी इथे असले असते तर त्यांनी सुद्धा आज हेच सांगितलं असतं आणि त्यांच्या मुलीच्या नात्याने मी तुम्हाला सांगतेय, माझ्यावर विश्वास ठेवा आणि मला मदत करा आणि आपल्याला या चेटकिणीचा आजच्या आज बंदोबस्त करायला पाहिजे, कारण आज पालखीचा दिवस आहे. आज महादेवाच्या सावलीत हिची कुठलीही शक्ती आज काम करणार नाही. म्हणून म्हणतीये माझी साथ द्या, आज आपलं गाव वाचवायला हवं, तुम्ही मला साथ द्याल ना? तेव्हा सगळे गावकरी हो बोलतात. तर इकडे आरुषने रजनीशचा गळा पकडलेला असतो आणि तो हे पाहून विद्याधर खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात तिथे स्वामी येतात.
आणि आजचा आपला भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की सगळे गावकरी चेटकिणीच्या जीवावर उठलेले असतात, तर गार्गीने एक रिंगण आखलेलं असतं आणि पर्णिका त्या रिंगणात उभी असते. तेव्हा गार्गी म्हणत असते की अखेर माझे जाळे तू कैद झालीसच. तर इकडे गुरुजींनी आयुषच्या काढलेलं असतं आणि त्या दरवाजात आणि त्या रूममध्ये कैद केलेलं असतं. गुरुजी ह्या मंथनच्या धाग्यामुळे हा दरवाजा कोणीही उघडू शकणार नाही. तेव्हा गुरुजी विद्याधरला सांगतात की वयाच्या 25व्या वर्षापर्यंतच हा आयुष सुरक्षित आहे, त्यानंतर हे वादळ त्याच्या आयुष्यात येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.